नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजारभावाविषयी, त्याचबरोबर सध्याच्या कंडिशनला जो पाऊस पडतोय आणि त्याचबरोबर आले अद्रक पिकाची लागवड आपण केव्हा केली पाहिजे या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी आपण चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या कंडिशनला आपण जर विचार केला तर पाऊस चालू वर्षाला आधीच पडलेला आहे. त्याचबरोबर अद्रक पिकासाठी हा जो पाऊस आहे तो फायद्याचा आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की ज्या शेतकऱ्यांकडे समजा थोडंफार पाणी असेल त्या शेतकऱ्यांनी अद्रकीची जी लागवड आहे तर ती सध्या केली जरी तरी पण काही हरकत नाही आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आले पिकाची लागवड आपण मे महिन्यापासून तर जून महिन्यापर्यंत करत असतो. म्हणजे की पंधरा मेपासून तर एक साधारणपणे पंधरा जूनपर्यंत आपण आले पिकाची लागवड जर केली तर आपल्याला जे आहे का उत्पन्न आणि आपलं जे पीक असतं ते चांगल्या प्रकारे जे आहे का डेव्हलप राहत असतं आणि आपल्याला उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळत असतं. त्यामुळे जर आज आपण विचार केला तर आज आहे एकोणावीस मे दोन हजार पंचवीस. ज्या शेतकऱ्यांकडे समजा पाऊस जास्त प्रमाणामध्ये पडलेला आहे, जमीन व्यवस्थित थंडी झालेली आहे, गार झालेली आहे आणि जर आपल्याकडे थोडाफार पाण्याचा जर सोर्स असेल तर आपण आले पिकाची लागवड करणं खूप गरजेचं आहे. कारण की जुने शेतकरी म्हणतात की आगास लागवड आपण जेवढी करू तेवढी आपल्या पिकासाठी आणि आपल्याला उत्पन्न चांगलं देण्यासाठी एकदम महत्त्वाची असते. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडं थोडंफार प्रमाणामध्ये पाणी असेल आणि शेत रेडी झालेलं असेल त्या शेतकऱ्यांनी आले पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. कारण की जेवढं जेवढं आपण लेट लागवड करत असतो तेवढं आपलं पीक जे असतं का ते लेट येत असतं आणि जेवढं लवकर आपण लागवड करत असतो आपलं पीक जे आहे का चांगल्या प्रमाणामध्ये डेव्हलप राहत असतं. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, सध्याच्या कंडिशनला आल्याचे जे बाजारभाव आहे एक साधारणपणे दहा रुपयेपासून तर एक पंधरा रुपये म्हणजे हजार रुपये क्विंटल ते पंधराशे रुपये किलोप्रमाणे जे आहे का क्विंटलप्रमाणे जे आहे का चालू आहे. आणि आल्याच्या दरामध्ये जर आपण विचार केला तर हे जे दर आहे सध्या तर स्थिर राहण्याचे जे आहे का चान्सेस आहे. पण आपण जर पूर्णपणे जर विचार केला आणखीन व्यवस्थित याच्या आधी पण झालेलं आहे, जसं की लागवडीचा जो पिरियड असतो म्हणजे की जूनमध्ये सर्वच ठिकाणी सर्व भागामध्ये लागवड चालू असते. अशा वेळेला जे आहे का मार्केटमध्ये जे व्यापारी असतात, व्यापारी वर्ग, त्यांना जे लेबरचा जो आहे का शॉर्टेज येत असतो, त्याचबरोबर पाऊस सतत पडत असल्यामुळे मार्केटमध्ये जो माल आवक यायला पाहिजे ती येत नसते. त्या अनुषंगाने जे आहे का रेटमध्ये थोडाफार बदल होत असतो. ते केव्हा जेव्हा आपण मार्केटमध्ये जर विचार केला ज्या वेळेस लागवडीचा पिरियड चालू असतो त्यावेळेस जे आहे का मार्केटमध्ये थोडाफार बदल होत असतो. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना समजा अद्रक काढायची असेल किंवा मग त्यांचं नियोजन असेल थोडेफार आशयाने थांबलेले असेल की थोडंफार रेटमध्ये बदल होईल, तर त्या शेतकऱ्यांनी समजा ती एक मोमेंट असते की त्या पिरियडमध्ये एक साधारणपणे पाच ते आठ दिवसापर्यंत ती जी मोमेंट असते त्या मोमेंटमध्ये थोडंफार भावामध्ये बदल होत असतो. त्या अनुषंगाने जर आपल्याला आपला प्लॉट काढायचा असेल तर तो पिरियड पण योग्य आहे. त्याचबरोबर आजचे जे आल्याचे जे बाजारभाव आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आल्याची लागवड ज्या भागांमध्ये पाणी आहे, रा शेत रेडी झालेलं आहे त्या शेतकऱ्यांनी जर आपण तयारी केली तर अतिउत्तम आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांची तयारी झालेली नाही आहे, पाण्याचा सोर्स नाही आहे, त्यांनी व्यवस्थित पाऊस पडल्यानंतर आपण त्याची लागवड करायची आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनो, आले हे जे पीक आहे हे लागवड केल्यापासून एक साधारणपणे तीन आठवडे घेत असतं उगवण होण्यासाठी, व्यवस्थित उतार होण्यासाठी. त्यामुळे आपल्याकडे जर मुबलक पाणी असेल तरच आपण लागवड करायची आहे. शेतकरी बंधूंनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की आले पिकासाठी आपण कुठला बेसल डोस टाकला पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जे शेतकरी मित्र आपले असतील त्यांच्यापर्यंत आमचा व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा.